आणि वळूयात पुढच्या बातमीकडे. सुप्रीम कोर्टानं बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवल्यानंतर राज्यात पुन्हा एकदा बैलगाडा शर्यतीचा धुरळा उडण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात विविध ठिकाणी बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात येत आहे. आमदार सुनील शेळकेंच्या पुढाकारानं तळेगावामध्ये MIDCत बऱ्याच वर्षांनी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय आणि या शर्यतीला प्रशासनाकडून सशर्त परवानगी सुद्धा देण्यात आली आहे. त्यामुळे यंदाच्या यात्रेत पुन्हा बैलगाडा शर्यतीचा धुरळा उडणार असल्याचं आता निश्चित झालंय. तेव्हा 8 वर्षांनी आता ही बैलगाडा शर्यत होणार आहे. आमदार सुनील शेळकेंच्या पुढाकारानं तळेगावात MIDCत बऱ्याच वर्षांनी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. 1 जानेवारीला ही सर्वात मोठी बैलगाडा शर्यत होणार आहे. बंदी उठल्यानंतर ही सगळ्यात मोठी बैलगाडा शर्यत होणार आहे. तेव्हा 8 वर्षांनी ही बैलगाडा शर्यत होतीये. सुप्रीम कोर्टानं बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवल्यानंतर राज्यात पुन्हा बैलगाडा शर्यतीचा धुरळा उडण्यास आता सुरुवात झाली आहे. आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे, जाऊयात नाशिकमध्ये. नाशिकच्या ओझरमध्ये परवानगी न घेता बैलगाडा शर्यत आयोजित केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. बैलगाडा शर्यतीसाठी न्यायालयानं घालून दिलेलं नियमांचं उल्लंघन केल्यामुळे शिवसेनेचे माजी आमदार अनिल कदम यांच्यासह एकूण 10 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बैलगाडा शर्यतीसाठीच्या अटीशर्तींचं उल्लंघन केल्याबद्दल राज्यातील हा पहिला गुन्हा आहे.
आम्हाला त्या बाबतीची माहिती मिळाल्यानंतर आम्ही ताबडतोब जाऊन पाहिले असता आम्ही व त्यांच्याकडे परवानगी विचारणी केली असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी नव्हती. म्हणून आम्ही शासनाच्या परवानगीशिवाय व नियमांचे अटींचे भंग करून बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलं म्हणून आयोजक एकूण 10 लोकांवर अशी भारतीय दंडविधान संहिता तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम व महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जाऊयात पिंपरीमध्ये. आजपर्यंत आपण बिबट्याच्या हल्ल्यात कुत्र्याची शिकार होण्याच्या अनेक घटना पाहिल्यात, मात्र आता आम्ही जी घटना दाखवणार आहोत त्याचं तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. आंबेगाव तालुक्यातील लांडेवाडी इथं चक्क कुत्र्यानेच बिबट्यावरती हल्ला केलाय. कुत्र्यांच्या हल्ल्यात बिबट्या जखमी झाला आणि त्याने चक्क पळ काढला. बरं, ज्या कुत्र्याच्या हल्ल्यामुळे बिबट्यानं पळ काढलाय त्या कुत्र्याचं नाव आहे वाघ्या आणि या वाघ्यानं बिबट्यानं हल्ला करताच त्याला जबड्यामध्ये पकडून ठेवलं. हल्ला करणाऱ्यावरच हल्ला झाल्यामुळे बिबट्यानं उसाच्या शेतात धूम ठोकली आणि या घटनेची आता सगळीकडे चर्चा होऊ लागली आहे. इतकंच नाही तर वाघ्या नावाच्या कुत्र्यानं त्याच्या नावाला साजेशी अशी कामगिरी केल्याची चर्चा आता सगळीकडे सुरू झाली आहे. आपण दृश्यांमध्ये पाहतोय कुत्र्यानं बिबट्यावरती हल्ला केलाय.
केवढं आहे बघ ना, न्यालं बसलं बसलं कुत्रं बसलं बघ ते कुत्र्याला सोडणारच नाही आता तो. केवढं आहे बघ ना.
आणि आता बातमी सांगलीतून. सांगलीत शहराजवळ झालेल्या शहरात गव्याचं दर्शन झालंय. सागलवाडी, कसवे, दिग्रपज या ठिकाणी गव्याचा मुक्त संचार असल्याचं समोर आलंय. त्यामुळे इथल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या 4 दिवसांपासून हा गवा भटकतोय. असं असतानाही वनविभाग मात्र हातावर घडी घालून बसल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे वनविभागानं तातडीनं याची दखल घेण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. क्रिसमसची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पर्यटक रायगडमध्ये दाखल झालेत. अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन तालुक्यातील समुद्रकिनारी पर्यटकांनी गर्दी केली आहे. पर्यटक धूम मस्ती करताना दिसतायत. पर्यटक मोठ्या संख्येनं आले असल्यानं हॉटेल्स, कॉटेज ही सुद्धा हाऊसफुल झाली आहेत. क्रिसमसची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पर्यटक आले असले तरी शासनानं जाहीर केलेल्या कोरोनाच्या नव्या नियमावलीमुळे रात्रीची संचारबंदी लागू करण्यात आली आहे. त्यामुळे काही प्रमाणात पर्यटकांचा हिरमोड झालाय. अलिबाग, वरसोली, आक्षी, नागाव, काशीद, मुरुड, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, दिवेआगर हे सगळे समुद्रकिनारे पर्यटकांनी बहरून गेलेत.
वॅक्सिन घेऊनच आम्ही गेस्टला रूम देतो. बिना वॅक्सिनमध्ये आम्ही कोणाला रूम अवेलेबल देतच नाही. सॅनिटायझर वगैरे देतो. टेस्ट करूनच आम्ही टेस्ट रिपोर्ट बघून किंवा सॅनिटायझर आपला वॅक्सिन घेतले की नाही ते आम्ही कन्फर्म करूनच त्यांना रूम अवेलेबल करून देतो. पण सध्या परिस्थिती अशी आहे की अलिबागमध्ये पर्यटक खूप आहेत, भरपूर आहेत, यांच्यासाठी लोकं भरपूर आलेले आहेत. 24 डिसेंबरपासून आत्ता नाताळची सुट्टी लागल्या कारणाने 31पर्यंत अलिबाग आमचं फुल आहे, हाऊसफुल आहे. चांगली स्थिती आहे, चांगला बिझनेस आहे.
या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी लॉग ऑन करायला विसरू नका news18lokmat.com वर. आमच्या फेसबुक आणि ट्विटर पेजला देखील भेट द्या. या आणि इतर बुलेटिनचे अपडेट जर तुम्हाला पुन्हा पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बातम्यांचा ओघ न्यूज 18 लोकमतवर असा सुरू राहील, तेव्हा पहा फक्त न्यूज 18 लोकमत.